जत नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हिंगमिरे यांनी लावली फिल्डिंग, यश येणार का याचीच होत आहे आज दिवसभर चर्चा. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झालेली आहे. जत येथील शिवसेनेचे शिंदे गटाचे जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हिंगमिरे यांनी जत शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्यासह संपूर्ण टीम शिवसेना शिंदे गटात घेण्यासाठी आज दिवसभर चर्चा सुरू केली आहे. त्या चर्चेत यश येणार का याची चर्चा मात्र आज दिवसभर जोरदारपणे रंगलेली आहे. गेल्या 8 दिवसापासून राष्ट्रवादीचे नेते माननीय सुरेशराव शिंदे व काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याबाबत युती होण्याबाबत मॅरेथॉन बैठका सांगली येथे संपन्न झाल्या. अनेक जोर बैठका झाल्या, मात्र युती झालेली नाही. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटाने एक पाऊल पुढे टाकून माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्याशी सविस्तर चर्चा केल्याचे समजते. त्यानंतर सुरेश शिंदेच्या यांच्या सर्व कार्यकर्त्याशी ते आज दिवसभर चर्चा केली असल्याची चर्चा या ठिकाणी होताना दिसत आहे. मात्र चर्चा फायनल झाल्यास उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांची त्यांच्याशी भेट होणार असल्याची चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगलाच रंग येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मात्र राष्ट्रवादीचे नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार हे काय भूमिका घेणार आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी सिद्ध होणार आहे. ते स्वतंत्र निवडणुका लढवणार का शिवसेना शिंदे गटामध्ये जाणार का राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये जाणार याची चर्चा मात्र आज दिवसभर जत शहरामध्ये जोरदारपणे रंगलेली आहे. त्यामुळे एकंदरीत शिवसेनेचे जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हिंगमिरे यांनी मात्र जत शहरातील अनेक प्रभागात व वेगवेगळ्या भागामध्ये जोरदार फिल्डिंग लावली असून त्यांच्या फिल्डिंगला यश येणार का हे आता काही वेळातच समजणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.